तुमच्या घरातील टॉयलेट ईशान्य दिशेला आहे का? तर मग ईशान्य दिशा ही जलतत्वाची दिशा असून सुद्धा तिथे हे शुद्ध जल आहे, तिथे ईशतत्व आहे, त्या ठिकाणी वॉशरूम आल्यामुळे हे जल दूषित झालेलं आहे. मग अशा वेळी काय होतं, घरामध्ये वादविवाद, पती पत्नींमध्ये वाद होणं, लग्न न जुळणं, मुलांची प्रगती न होणं, शाळेमध्ये जी मुलं अभ्यासात प्रगती करत असतात ती प्रगती त्यांची होत नाही. कितीही हुशार असले तरी नव्वद टक्क्याचा मुलगा जो असतो तो सत्तर पंच्याहत्तर टक्क्यावरच जातो. दुसरं गोष्ट असं आहे की नवदाम्पत्य जर या घरामध्ये असेल तर त्यांचं पटत नाही. अगदी लव्ह मॅरेज जरी झालेलं असलं तरी डिवोर्सपर्यंतचे प्रवास त्यांचा जाऊ शकतो. हे झालं ईशान्य दिशेला असलेल्या टॉयलेटचे परिणाम. दुसरी गोष्ट असं आहे की अध्यात्माची प्रगती खुंटते. अध्यात्मामध्ये प्रगती करावी, नामस्मरण करावा, भगवंतावर श्रद्धा ठेवावी, ह्या सुद्धा कल्पना ज्या आहेत त्या तुम्हाला काल्पनिक वाटतात आणि भगवंताकडे जाण्याचा मार्ग सुद्धा तुमचा चांगला प्रगतिशील होत नाही. हे सगळे परिणाम ईशान्य दिशेला असलेल्या टॉयलेटचे असतात. यामध्ये बऱ्याच समस्या अजून सुद्धा आहेत, बऱ्याच समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागतं, वैवाहिक सौख्य इथे लाभत नाही, डिवोर्स होतात, आध्यात्मिक प्रगती खुंटते. जर असं टॉयलेट तुमच्या घरात असेल ईशान्य दिशेला तर नक्की तुम्ही वास्तू परीक्षण करून घ्या, त्यावर निश्चित तोडफोड न करता आपल्याकडे उपाय दिलेले आहेत.